शहापूर विधानसभेवर लखलखणार मशाल, दिग्गज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. मतदारसंघातील शिवसेना टिकवण्यासाठी बंडखोरीची तयारी. शहापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन आपले इरादे स्पष्ट केले आहेत. जिल्हाप्रमुख विश्वास थळे, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे आणि महिला जिल्हा संघटक रश्मी निमसे यांच्या उपस्थितीत आज संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. अनेक राजकीय पक्षांना उमेदवारीची वानवा भासत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मात्र एकास एक सक्षम पर्याय असल्याचे आजच्या मुलाखतीतून जाणवले. तालुका प्रमुख कुलदीप धानके, विस्तारक गणेश राऊत, सहसंपर्क संघटक दत्ता ठाकरे, भिवंडी तालुका समन्वयक हनुमंत पाटील, सहसंपर्क प्रमुख अरुण शेलार, महिला तालुका संघटक गुलाब भेरे या मुलाखती दरम्यान उपस्थित होते. शहापूर विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मिळावी असा आग्रही सूर सर्वच पदाधिकाऱ्यांनी लावला आहे. शहापूर विधानसभा क्षेत्रात आजही आपला पक्ष सर्वात मोठा पक्ष असल्याने ही जागा आपणच लढावी अशी भूमिका सर्वांनी मांडली. दोन हजार एकोणावीसला मूळ शिवसैनिक असलेल्या दौलत दरोडांची उमेदवारी नाकारून पांडुरंग बरोडांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या शिवसैनिकांनी दौलत दरोडांनाच निवडून आणले होते हे जगजाहीर आहे. त्यामुळे दौलत दरोडांचा तो विजय शकले झालेल्या राष्ट्रवादीचा नव्हता आणि राष्ट्रवादीची ती क्षमताही नव्हती असे राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही मान्य करतात. त्यामुळे आता ही जागा राष्ट्रवादीला बहाल केल्यास सर्वात मोठा पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर अन्याय ठरेल. आज तालुक्यात दरोडा आणि बरोडा यांना जसा विरोध आहे तसाच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला प्रचंड पाठिंबाही आहे असे सर्वच निवडणूक सर्वेंमधून समोर आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळवण्याकरता शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत जाधव, उच्च विद्याविभूषित मनोज बागुल, अविनाश शिंगे, ग व्ही खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तळपाडे, हिंदू म ठाकूर सह्याद्री संघटनेचे जानू हिरवा, जिल्हा परिषद सदस्य आणि कडवट शिवसैनिक विठ्ठल भगत, वासिंदचे शिवसेनेचे सरपंच आणि अभ्यासू कार्यकर्ते राजेंद्र म्हस्कर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, माजी पंचायत समिती सभापती अश्विनी वारघडे, वनधन केंद्राची संकल्पना राबविणारे सुनील पवार या तुल्यबळ उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या असून तालुक्यातील शिवसेना टिकविण्यासाठी जनतेच्या पाठबळावर पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार प्रसंगी बंडखोरी करण्याची तयारी देखील उमेदवारांनी दर्शविली आहे. इतकेच नव्हे तर पक्षहिताच्या दृष्टीने या संघर्षमय काळात ज्याला उमेदवारी मिळेल त्याचे मनापासून काम करण्याची ग्वाही सर्व इच्छुक उमेदवारांनी दिली.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.